या बघ पीठ.
दिन दिन दिवाळी, गाई म्हशी होवाळी, ए म्हशी आऊट.
हा गाई म्हशी कोणाच्या शिंग मनाच्या धर धर
<laughs> हो बैल बघा काय होती
हा तो ऐकता काय?
काजूच घाल जा.
गरम गरम चमला.
तो गरम का सगळे खातील.
गरम नाही तर का बैलांचे
खातील ते. शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे वाजले सात आणि आज आहे देवदिवाळी. देवदिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आता आपण गुरांना भाकरी वगैरे घालणार आहोत. चला तर दाखवतो तुम्हाला. काय दिवे घेऊन कसले भाकरी ते तांदळाचे, तांदळाचे भाकरी नवीन भाताचे.
तांदळाचे भाजले नवीन मग दे गोन.
ए काय करतात ते करतायत.
या बघ पीठ.
दिन दिन दिवाळी, गाई म्हशी होवाळी, ए म्हशी आऊट.
हा गाई म्हशी कोणाच्या शिंग मनाच्या धर
<laughs> हो बैल बघा नील
जर पीठ लावतो ना
तांबयो घालू
पांडव.
म्हाताऱ्या बैलाचे धावतो.
हम्म पाय धुवा आधी सगळ्यांचे.
ए बाबा वर फिरलंच कमी
त्यान भरलेला हा ना ना.
बरोबर.
दे पाणी.
ते गोटो भरलेलं होतं, दोन बैल परवाच मागे काढलेले.
आताच धुवत आधी माझ्या म्हातारे
भाकरी घालताय आता म्हातारा भाकरी पाहिली.
म्हाताऱ्या तरण्या धर
ही काय होती
धर काजूच घाल जा.
तो ऐकता काय?
गरम गरम चमला.
तो गरम का सगळे खातील.
गरम नाही तर का बैलांचे भाजी नखरे नाही करीत.
खातील ते. मग
पाय धुवून दे.
पटापट भाजले घेऊन ये. काजू धर.
ये.
ए गायस घेतलं काय रे?
<laughs> घाल दे ती.
घालायचे कधी हाय काय उपयोग दाखवता काय वास दिसला नाही म्हणून घालू नको.
<laughs>
या या निधी उठ. या कोणीकडे
निधी
ते निहाल लागली. क्या बोल रहे?
हा काजू दे. चला झाली सगळ्यात.
एक एक ते घातलं का ना?
आ
एक एक ते भाकरी घातलं का ना?
चार भाजले पटापट.
चार बाजला म्हणजे तिने पिठाचे गोळे आदला पटापट वाजला नाहीत.
पिठाचे गोले आणलं.
मग
<laughs>
काय
काकूगत लाटीत नाही राहिलो चपाती हो बैलासनी कशी हवी चपाती.
तो दिवो वडी तो
काजू कर काजू कर.
तांदळाची भाकरी गाठ भाजले झालं.
हा, काजू टाकून
हे पटापट खातायत सगळे.
मी एका शिंगा लावतो दोन्ही शिंगाला
कशाचा पीठ पीठ लावताय. भाकरी घाला तिथे.
हा राख भाकरी घालतो. धर.
आयता आयता हातातला ताट आधी एक.
ताट आधी निरंजन खै नेतो वर काय
हो त्या आणि इकडे पेटवशील काहीतरी, इकडे गावात बिवात पेटवशील.
भाजला. धर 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 हे धर. आजी दे, आजी हे दे.
हे ठेव इकडे पेटवीत पण ती.
बघ आधी नाही घालतो भाकरी. धर.
धर दादा खाली ठेव.
धर काजू बघ.
तिकडे कोपऱ्यावर ठेव.
धर पाराय धर.
काय करतात ते करतायत हवऱ्यासारखे.
अरे म्हातारे होय, धर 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 धर
मग म्हाताऱ्याच्या पुढ्यात ना
मग
धर धर.
जात गायच घाल एक किलो.
हा चावलो. <laughs> हात घाल घासून यात,
काजूच घाल.
धर. काजू कमी झाली का?
घशात हात घाल त्याच्या.
काजूच घाल, काजूच घाल.
झाली फाडून सगळे.
उभं उभं काय करताय ते करताय.
जरी पाया कधी पाडायचा?
मग पाया पड.
तांदूळ टाकली पाया पण. चितडवायचे दोन आता.
गाडीचे पाय धरा
पाचशे नाही पुढचे.
पुढचे पाटके पण चालत तरी.
पाचशे पकडू नको, पाठी लात मारी. <laughs> ग
म्हातारे पाया पडतो.
बास बास उचली.
रावणाच्या पाया पड. भाकरी
हो बघ हो बघ
रावण पडता.
पाय घसरतो.
घसरलो. ते पाय घसरताय तिकडे, इकडून गोटातून साफ नाही केला नाही.
दादा बघूशील धावून.
नाही बघू शिल दादा घेऊन नाही आलं काय?
मोठ्या रोज खेळण्यात दिलेलो.
शे
हलत जर लावा.
आम्ही पण पाया पडतो.
मग पाया पडा.
हो जाऊ पाय पाया पडा.
हं.
निधीचे लावूया आधी.
उठ बाजू बाजू.
निधी तर
होय, आंघोळ बिंघोळ नाही केलं
नाही त्यांना नाही आंघोळ
आंघोळ नाही केली चालत.
कोण आंघोळ नाही कोण गेला? नील आंघोळ नाही केलं?
नाही.
अगं आजी लावला.
शा नील तसं झालं उठून. काय नील?
शेष नारायण.
मग तू आगुल्याला गेलं.
बाजू.
चल बरं पाया पडा.
निधी त्याला
इथून पडा असेल इथे पड.
पाय धरा त्यांचे.
अरे ते ते मग पाय पकडा.
इथं इथे पड. जमिनी हात लाव.
अरे मग
टाका आहे तांदूळ हिरवा.
पड पाय.
ए पाय पडा.
घालायचे तरी थोडे थोडे. जा बिया.
चल
तर पीठ लाव.
कलर आणणार होतो पण लक्षात नाही माझ्या नंतर.
काय
म्हाताऱ्याचे लाव आता, बाकी झालं.
रंगवास
मला पीठ पण लावतात काय म्हणते?
तेव्हा पीठच लावी आधी तेव्हा.
रावण आहे रावण रावण
आता रंगा शिंग काढत रंग काढत शिंगा
अ, रावण झालो आहे अजून वैधव.
रावून झालो अजून वय
शिंगर राख आता रावणार.
तो धावत जातो कलणार ना.
ए ये
पाय जमनी लावी.
ए टे टे खायच नाही काय?
पहिले नटून ठेवतो पाणी लावलं तर
खायच नाही काय? ते ते
मुंबई दाखवून येतो का?
मुंबई खाय दाखव.
भाकरी घालणाऱ्यांचे येईल की नाही?
भाकरी घालून सगळ्यांचे गेले.
ते
नंतर दाखवतो. बघ त्यास अजून पाहिजे खायस तो बघ.
नाही काय
अजून पाहिजे खायस काहीतरी.
कोल काढू निधी आणि फुला किती कोल नाही काढला का मंदिरात काढायचं फोटो सर्वांचं मस्त पैकी.
तर यांना सोडूया, नंतर सोडतील. मी चाललो आता कामावर.
काल गर्दी कशी होती बघा.
जा तू खाली वर.
गर्दी गर्दीतून लोक आरामात बसून फोटो काढतो.
ए वाघ्या
आजोबा चाल गेला.
आता जा येईल तू.
काय नाही, यांना वाटतं अजून खायला आहे काहीतरी.
चल,
चला आता चरायला जावा.
कधी आंब्याला शेण करून खर्च.
चला.